सध्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या साड्या नवीन लॉन्च झालेल्या आहेत आणि त्यामध्ये देखील आपण वेगवेगळ्या साड्या महिलांना आता घेण्यामध्ये खूप इंटरेस्ट वाढलेला आहे. आता कोणताही लग्न समारंभ असेल तर मुली देखील साडी वेअर करणं पसंत करतात आणि आता एवढ्या युनिक साड्या आपल्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत की आपण कोणती साडी घ्यायची कोणती नाही असं महिलांना गोंधळ होतो. त्यामध्येच आता ही आराध्य कॅटलॉग साडी निघालेली आहे. याचा जो डायमंड आहे तो हँडमेड आहे. साडीचं फॅब्रिक खूप सुंदर आहे, सॉफ्ट आहे, शायनिंग आहे. त्यामध्ये आपल्याला वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे कलर मिळून जातील. त्यामध्येच अजून आपल्याला जी लेस आहे ती हँडमेड डायमंड लावलेली आहे, तर तुम्हाला ती देखील त्याच्यामध्ये डिझाईन तुम्हाला मिळून जाईल. या साड्या तुम्हाला जास्तीत जास्त डार्क कलरमध्ये बघायला मिळतील. डार्क कलर या अशा प्लेन साड्यांना सुंदर दिसतात. यामध्ये सर्वात जास्त सुंदर दिसणारा कलर म्हणजे पिंक कलर आणि पर्पल कलरची साडी खूप सुंदर दिसेल. तुम्ही अशी साडी नक्की खरेदी करू शकता. याचा कॅटलॉग नेम आहे आराध्या पॅटर्न. यामध्येच तुम्ही आता दुसरी डिझाईन बघू शकता, ती म्हणजे कल्याणी पॅटर्न. हे देखील खूप सॉफ्ट आहे, banarasi पॅटर्न आहे. त्यामध्ये देखील तुम्हाला सुंदर कलर मिळून जातील. मी नेहमी तुमच्यासोबत साडी, ज्वेलरी आणि नवीन ट्रेंड आलेले fashion and beauty tips share करत असते. तुम्हाला जर यामध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मार्केटमध्ये वेगवेगळ्या पैठण्या आलेल्या आहेत. नथ paithani, कल्याणी paithani, न झुमका paithani, मोर डिझाईन paithani अशा वेगवेगळ्या पैठण्या तुम्हाला मार्केटमध्ये बघायला मिळतील. तर यामध्ये कोणती साडी आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.